नमस्कार, आपण पाहत आहेत ठळक वार्ता. महाराष्ट्रात अवघ्या काही दिवसांवर विधानसभेच्या निवडणुकांचा निकाल जाहीर होणार असून प्रत्येक उमेदवार हा प्रचाराच्या अंतिम टप्प्यात प्रचार करताना पाहायला मिळतोय. प्रत्येक पक्ष आपल्या परीने सर्व तो कष्ट घेताना दिसून येत आहे. महायुतीचे महत्त्वाचे घटक मानले जाणारे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटातर्फे देखील मुरबाड विधानसभेचे अधिकृत उमेदवार किसन कथोरे यांच्या प्रचारासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील आता रस्त्यावर उतरला असून प्रदेश चिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्यामार्फत बेलवली येथे भव्य प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कॅप्टन आशिष दामले यांनी किसन कथोरे यांना यंदा मंत्रिमंडळात पाठवण्याचा निर्धार देखील केला. यावेळी रिपब्लिकन पार्टीचे बदलापूर शहराचे तमाम पदाधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी मंचावर एका महिलेने किसन कथोरे व कॅप्टन आशिष दामले यांचे आभार व्यक्त करत काही लोकप्रतिनिधी फक्त गौतमी पाटीलला नाचवतात, परंतु किसन कथोरे हे राष्ट्रीय कीर्तन महोत्सव करून प्रबोधन घडवतात असे आपल्या भाषणात व्यक्त केले. प्रतिनिधी हेमा नायडू सोबत अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
बेलवली येथे जाहीर सभा झाली, काय सांगाल, कशा प्रकारे प्रतिसाद आहे आणि एकंदरीतच काय सांगाल, सहा दिवस बाकी आहेत.
बेलवलीमधली ही पहिली सभा झाली. बेलवली गाव हा खूप विचारी आहे. या गावाचा विचार खऱ्या अर्थाने त्यांनी प्रचार सभेमध्ये आणलाय आणि प्रसिद्ध भरपूर अशी गर्दी केलेली आहे. उत्साह तयार झालाय तो महिलांच्यात, आमच्या लाडक्या बहिणींच्या मध्ये, आणि निश्चितपणे विधानसभेचा रिझल्ट त्यांनी दाखवला सुरुवात केलेली आहे. किती कोणी वल्गना केल्या तरीही महायुतीचाच उमेदवार तिथं विजय होणार. केवळ विजय होणार नाही तर समोरच्याची डिपॉझिट जाणार.
प्रश्न होता फीचा, फीचा प्रश्न होता, साडेतीन हजार फी होती आणि आमचं काही तेवढी कॅपॅसिटी नव्हती भरायची. दुसरी मुलं शाळेत गेली की माझ्या डोळ्यात पाणी यायचं, माझा मुलगा एवढा मोठा असून पण तो घरी आहे. मी विचार केला की एकदा साहेबांकडे जाऊन बघावं, तर साहेबांच्या एका फोनवर आज माझ्या मुलाचा शाळेचा पहिला दिवस आणि आज सगळ्यांसमोर मी साहेबांचं मनापासून खूप खूप आभार मानते. आणि आज या स्टेजवर मी बोलत नाही तर माझ्यातली एक आई खूप कळवळीने साहेबांबद्दल बोलते आणि याच्यासाठी दामले साहेबांनी पण प्रयत्न केले त्याच्या ॲडमिशनसाठी, त्याच्यामुळे त्यांच्यावर पण आभार. आणि साहेब जसे बोलले की महिलांना पंधराशे रुपये देतो तर त्यात वाढ करणार, तर ती वाढ आमच्या न करता जे प्रौढ व्यक्ती आहेत आज त्यांना पण गरज आहे की वय झाले की त्यांना गोळ्यांची गरज आहे, डायबेटीस, बीपी, तर त्यांच्यासाठी पण काही करावं. हां, आणि गौतमी पाटीलला बोलून नाचवणारे खूप नेते आहेत, पण राष्ट्रीय कीर्तन महोत्सव साजरा करून लोकांना कीर्तन महोत्सवात आणणारे एकमेव आमचे आमदार साहेब किसन कथोरे साहेब आहेत, त्याच्यामुळे त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा अशी विनंती करते.
यशस्विनी भवनच्या माध्यमातून महिलांचं सक्षमीकरण असेल, ताईस किचनच्या माध्यमातून दहा रुपयातली पहिली पोळी भाजी ही दोन हजार अठराला आदरणीय दादांच्या वाढदिवसाला आपण पहिले बदलापूरमध्ये चालू केली, त्याच्यानंतर ती महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी चालू झाली. वाटतो माझे सगळे सहकारी असतील, प्रभाकरजी पाटील इकडे आहेत, रामली आहेत, आम्ही सगळ्यांनी न सांगता त्या ठिकाणी पूर्ण मनापासून सगळे कार्यकर्ते शिरगाव पासून खारवईपर्यंत आणि बेलोली पासून त्या ठिकाणी रमेशवाडी बॅरी परिस्थितीत त्या ठिकाणी किसन कथोरेंना निवडून देण्याची गरज आहे. आमदार साहेब, मी मालेगावला होतो, परंतु वेळेत या सभेला पोचायचं म्हणून मी कुठेही न थांबता आपल्या सभेसाठी थेट या ठिकाणी आलेलो आहे. एक वेगळ्या पद्धतीचं त्या ठिकाणी काम करून दाखवण्याचा पुढच्या काळात प्रयत्न असणार आहे. मला अजून आठवतंय, दोन हजार नऊ साली या राज्याच्या युवक संघटनेचा उपाध्यक्ष म्हणून आपण माझी शिफारस त्या ठिकाणी महेश तपासे अध्यक्ष असताना केली होती आणि तिथपासून गेले पंधरा वर्ष मी मागे वळून खऱ्या अर्थाने पाहिलं नाही. आजपर्यंत दोन वेळा त्या ठिकाणी लोकांच्या आशीर्वादाने आपल्या सगळ्यांच्या साथीने त्या, त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी झालो. आणि आता ही पक्षाची ताकद असेल, पक्षाचं काम असेल, जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम असेल, हे अधिक पोटतिडकीने, अधिक जबाबदारीने आणि अधिक ताकदीने मी असेल, प्रभाकर पाटील असतील, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी सोडवतोय. निश्चितपणे पाच दिवस प्रचाराचे शेवटचे राहिलेले आणि या पाच दिवसात जितकं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न होईल तेवढा आम्ही करू. जास्तीत जास्त मताधिक्य, मागच्या निवडणुकीत जर पंधरा हजार मतं राष्ट्रवादीला पडली होती तर पस्तीस हजारापेक्षा जास्त मतं ही तुम्हाला पडतील याची या ठिकाणी ग्वाही आपल्याला देतो. सगळ्यांच्या वतीने आपल्याला सांगतो की प्रत्येक निवडणुकीत प्रभाकर पाटील असतील, गणेश भोपी असतील, इथले सगळे सहकारी आमचे संदीप गायकवाड असतील, धनराजजी गायकवाड असतील, या सगळ्यांनी जास्तीत जास्त लीड मिळवून आहे. यावेळेस तिप्पट लीड, दरवेळी दुप्पट असतो आपण जर रेकॉर्ड बघितला तर, यावेळी तीन पट लीड निश्चितपणाने या सगळ्या भागातून आपल्याला मिळेल असा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा ज्या आपल्या रणरागिणी लाडक्या बहिणी घरोघरी त्या ठिकाणी बिल्डिंग टू बिल्डिंग, घर टू घर जाऊन त्या ठिकाणी प्रचार करतायत, आपल्या सगळ्यांचं कौतुक करतो, मनापासून आभार मानतो. पुन्हा एकदा आवाहन करतो, येत्या वीस तारखेला कमळ समोरचं बटन दाबून प्रचंड मताधिक्याने त्या ठिकाणी किसन कथोरेंना पुन्हा एकदा त्या ठिकाणी आमदार म्हणून, कारण यावेळेस आमदार नाही तर मंत्री म्हणून आपण त्यांना पाहणार आहोत. निश्चितपणे त्यांना विजयी करण्यासाठी सगळ्यांनी एक दिलाने प्रयत्न करूया, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.